नमस्कार, शारदास किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत, थंडीचे दिवस चालू आहे, मस्त असा गाजराचा हलवा बनवणार आहे आणि तो पण एकदम वेगळ्या पद्धतीनं. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आपल्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालेला आहे, त्याबद्दल मी आज मस्त गाजराचा हलवा बनवलेला आहे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एक पाव गाजर घेतलेले आहे, एक पावच्या थोडे वरच आहे. तर आता हे गाजर आपल्याला सगळ्यात पहिले शिलून घ्यायचे आहे. हे बघा, असे असे थोडे थोडे शिलून घ्यायचे, म्हणजे वरचं जे एक्स्ट्राचं काय खराब कातडं जे असेल ना गाजराचं ते निघून जातं. हे पाठीमागचं कट करून टाकायचं. हे बघा, छोटी किसणी घेतलेली आहे. ते या छोट्या किसणी नाही ना आपल्याला गाजर किसून घ्यायचं आहे. छोट्या किसणीनं का बरं किसते ते सांगते मी तुम्हाला, कारण की काय होतं, आपलं गाजर आहे ना, हलवा आहे ना लवकर बनवून तयार होतो. छोट्या किसणीने किसल्यामुळं आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन काहीतरी गोड खावं वाटलं ना तर पटकन तयार होतो, म्हणून छोट्या किसणीने किसायचा. आणि एकदम रवाळ असा गाजराचा हलवा तयार होतो यांना. हे बघा, सगळे गाजरं अशा पद्धतीने मी किसून घेतलेले आहे, एकदम बारीक असे. तर बघता बघता माझ्या चॅनलला एक वर्ष कंप्लीट होऊन गेलं. तर म्हटलं चला गोडच रेसिपी काहीतरी बनवू म्हणलं आज आपण, त्यामुळं गाजराचा हलवा बनवित आहे. हे बघा, आपण हे ना शारदास किचनसाठी एक नवीन गॅसची शेगडी घेतलेली आहे. इथं कढाई ठेवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलं, किसलेलं गाजर टाकून द्यायचं आणि एक 5 मिनिटं आपल्याला गाजर तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं गाजर असं परतत आहे, मस्त 5 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं तुपामध्ये, म्हणजे हलवा मस्त छान होतो. एकीकडं मी दूध तापायला ठेवलेलं आहे. हे बघा, आपला मस्त किस परतून तयार झालेला आहे. 5 ते 6 मिनिटं परतलेला आहे. अशा पद्धतीने परतून द्यायचा. आता आपल्याला याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे.
तर दूध आपल्याला कमसे कम एक वाटीच्या अंदाजाने टाकायचं आहे. आणि ही जी साय आहे ना, ही साय पण टाकून द्यायची. साई सगळं टाकलं ना तर खूप छान होतो गाजराचा हलवा. तुमच्याकडे असं एक्स्ट्रा साय असेल तर ती पण टाकू शकता तुम्ही. एक वाटी दूध टाकलेलं आहे. एक वाटी दूध टाकलं. आता त्यानंतर आपल्याला किसलेला गूळ टाकायचा आहे. एक वाटीची आहे गूळ, कारण की किसून घेतलेला आहे म्हणून तो असं दबून बसला, पण एक वाटी आहे. तर असा गूळ टाकल्याच्या नंतर आहे ना हलवा खूप छान होतो. साखरेपेक्षा गुळाचा हलवा तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. थोडीशी विलायची पावडर टाकायची, हे बघा, आणि मिक्स करून घ्यायची चांगली. आता याला 5-10 मिनिटं आपल्याला कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे. हे बघा, आता चांगलं सगळं दूध आटलेलं आहे, थोडंसं बाकी आहे, आणखीन थोडं होऊ देऊ आपण त्याला. पण इथं मी 10 मिनिटासाठी 5-6 केशरच्या काड्या टाकल्या त्या भिजायला, अर्धा चमचा दुधामध्ये, तर त्या टाकून द्यायच्या. आणि अगदी ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. थोडेसे ड्रायफ्रूट टाकत आहे, काजू बदाम, तुमच्याकडे जे असन, जे आवडत असन ते तुम्ही टाकू शकता. ते बघा, आता आपला गाजराचा हलवा अगदी तयार आहे. 2 मिनिटं होऊ देऊ आपण आणखीन. बघा किती छान असा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे आपला. चला तर आपण आता काढून घेऊया, गॅस बंद करूया. बघा आपला गाजराचा हलवा इथं बनवून तयार झालेला आहे. आणि कसा वाटला तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि आवडल्यास कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.